मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जरांगे पाटील पुन्हा एकदा आक्रमक झालेत. आरक्षण द्या अन्यथा पळता भुई थोडी करू, जरांगे पाटलांनी सरकारला इशारा दिलाय. राज्यभरात मराठा सेवकांची नियुक्ती करणार असल्याचं देखील जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे. पुन्हा एकदा Manoj Jarange Patil मराठा आरक्षणासाठी आक्रमक झालेले आहेत. आरक्षण द्या अन्यथा पळता भुई थोडी करू असा इशाराच जरांगे पाटलांनी सरकारला दिलेला आहे.
आमच्या गोष्टी गावात जाणं माहीत होणं गरजेचं होत्या, गल्ली गल्लीपर्यंत जाणं गरजेचं होतं आणि गल्ली गल्लीतली गावागावातली अडी अडचणी आम्हाला माहीत होणं गरजेचं होतं. म्हणून आम्ही प्रत्येक गावात मराठा सेवक नेमालो. सहा जूनच्या आत Maharashtra तल्या कानाकोपऱ्यातल्या प्रत्येक गावात मराठा आम्ही उभा करणार आहेत, प्रत्येक गावात सेवक उभा करणार आहेत. मग तो विदर्भात, खानदेशात कुणबी असो किंवा मराठा असो, कुणबी आणि मराठा आम्ही एकच, आम्ही ते जोडणार. कोकण, मुंबई, पश्चिम Maharashtra आणि मराठवाडा पूर्ण व्यापून टाकणार. नाही ती ठरवू आम्ही अचानकच, अचानकच ठरवू, कारण अचानक धोका देणाऱ्या माणसाला अचानकच तारखे सांगावं लागतं. फडणवीस अचानक धोका देणारा, क्रूर सूड भावनेनं वागणारा माणूस, गोड बोलून सोंग करून मराठ्यांच्या मतावर निवडून आला. त्यांचा जे आनंद आहे ना सगळ्या आमदार मंत्र्यांचा, फक्त मराठ्यांमुळे. तुम्ही ध्यानात ठेवा शब्द यो, तुम्ही जर आरक्षण नाही दिलं तर मला पळता भुई कमी नाही केली तिथून पुढे तुम्ही माझ्या नादी नाही लागायचं. मला आरक्षण पाहिजे. हा, सगळ्या भाजपातल्या मराठ्यांना, आमदाराला आणि मंत्र्याला सांगतो, हा एक गोष्ट खरी, फडणवीसांना म्हणा आमच्या आम्हाला वस्तू देऊन टाका, सगळ्या ठरलेल्या मागण्या, नऊ मागण्या आहेत आमच्या, त्या सगळ्या देऊन टाका. शब्द तोंडातून काढीत नाही फडणवीस साहेबाबद्दल.